आज उपोषणाचा 24वा दिवस आणि अधिवेशनाचीही सांगता होणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी गेल्या 3 तारखेपासून आझाद मैदानावरती उपोषणास बसलेले आहेत, परंतु या अधिवेशनाच्या काळामध्ये बरेच आमदार खासदार यांनी मुद्दा उचलून धरला, तरीही या युवा बेरोजगारांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या मागण्याला कुठेही वाव मिळाला नाही. हे प्रशिक्षणार्थी महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी आलेले आहेत. आत्तापर्यंत 3 तारखेपासून आज तागायत 50,000 प्रशिक्षणार्थ्यांनी या आझाद मैदानावरती हजेरी लावलेली आहे. या प्रशिक्षणार्थ्यांना आपण काही क्वेश्चन करणार आहोत, नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, शासनानं कशा पद्धतीने त्यांची दिशाभूल केलेली आहे. तर आपण एकेकाला प्रश्न विचारू. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
आपण कुठून आलात?
माझं नाव आकाश गडपाल, मी अमरावती जिल्ह्यातून आलो आहे.
अच्छा.
आमच्या खऱ्या मागण्या असं आहेत की आम्हाला प्रशिक्षण आता दिलेलं आहे सर. सरकारने आम्हाला 6 महिन्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आता आम्हाला सरसकट 11 महिन्याचा कंत्राटी स्वरूपात आपल्याला रोजगार हवा आहे. आम्हाला नाही नियुक्ती तर आम्हाला रोजगार द्या. बेरोजगार प्रश्न एक रोजगार म्हणून आहे, तो आम्हाला हवा आहे.
ठीक आहे. सर आपण कुठून आलात?
नमस्कार, मी अक्षय सरोदे, मी वर्धा जिल्ह्यावरून आलेलो आहे. ज्या आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत, आता 11 महिन्यानंतर काय करायचा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. 11 महिन्यानंतर आम्ही घरी राहायचं काय? आमचं कुटुंब जे आहे, आम्हाला जे पेमेंट मिळत आहे युवा प्रशिक्षणार्थ्यांना मानधन मिळत आहे, त्यावर आमचं घर चालत आहे.
मानधनच आहे,
कारण ते 10,000 परवडत नाही, तरीसुद्धा आम्ही त्यामध्ये भागवत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे सरकारला का 11 महिन्यानंतर आम्हाला प्रश्न पडलेला आहे, आम्हाला रोजगार मिळणार की नाही मिळणार, पण आम्हाला तुम्हाला आमची आशा आहे, आम्ही तुमच्याकडे सरकारकडे एका आशेने बघत आहे की आम्हाला काहीतरी सरकार न्याय देईल व 11 महिन्याचा आमचा प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर आम्हाला रोजगार देईल व आम्ही आमच्या घरामध्ये जो हातभार लागेल त्यामुळे तुम्ही आम्हाला सरकार मदत करेल अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. सर नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार, मी अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यामधून आलेलो आहे. मी पंचायत समितीला सध्या कार्यरत आहे. मी ऑगस्ट महिन्यामध्ये माझी नियुक्ती झालेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या जी योजना आहे त्यामधून आमची जी मागणी आहे ती फक्त एवढीच आहे की रोजगार मिळाला पाहिजे. कारण आम्ही स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांच्या नुकसान व्हावं असं काही आम्हाला वाटत नाही. इथले बरेचसे मुलं स्पर्धा परीक्षासुद्धा करत आहेत, पण सरकारने एक त्यांना चान्स दिलेला आहे या योजनेमधून, असं समजून प्रशिक्षणार्थी पुढे त्यांचं काय होणार 11 महिन्यानंतर यासाठीच त्यांचा हक्क मागत आहे.
बिलकुल सर.
सर, आपण कुठून आलात?
नमस्कार सर, माझं नाव प्रदीप सूर्यवंशी, मी लातूर जिल्ह्यातून आलेलो आहे. सुरुवातीला सर, ह्या युवा प्रशिक्षणार्थ्याच्या ज्या मागण्या आहेत, बरेच दिवस झाला सर, आम्ही आझाद मैदानावरती आज 24वा दिवस आहे आमचा आणि आमच्या मागण्यासाठी आम्ही 24 दिवस झाले आम्ही उपोषण करतो सर. परंतु सरकारचा एकही प्रतिनिधी आम्हाला भेटण्यासाठी आला नाही आणि आमच्या जे काही मागण्या आहेत ते कोणत्या मागण्या आहेत, कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे ह्या रोजगाराची काही देता येतील ह्याविषयी चर्चा कोणीच केली नाही सर. विरोधी पक्षनेते, काही आमदार आले सर, 55 आमदार येऊन आम्हाला यांनी भेट दिली. आमच्या जे काही मागण्या असतील ते त्यांनी समजून घेतल्या, परंतु विधानसभेमध्ये जो काय आवाज उठवला आमदारांनी, त्या आमदारांनी जो आवाज उठवलेला आहे त्या प्रश्नांच्या उत्तरासाठी काही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लोढा साहेबांनी काही ह्याच्याविषयी जी काय आश्वासने दिलेली होती आमच्या युवा प्रशिक्षणार्थ्यांना, त्याविषयी त्यांनी काही स्पष्ट भूमिका घेतलेली नाही सर.
नमस्कार, मी गणेश धायगुडे, मी पनवेलवरून आलो. मी एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये एक विद्यार्थी आहे. तर आम्हाला का नाही एक योजना होती की त्या योजनेमध्ये आम्हाला 6 महिने ट्रेनिंग देऊन आम्हाला परमनंट करू अशी सरकारने आम्हाला सांगितलं होतं. आणि 4.5चा जो आमचा मुद्दा आहे तो पण आता जरा चेंज करण्यात आलेला आहे नवीन GRच्या प्रमाणे. सरकारने आम्हाला मतदानाच्या इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही परमनंट करून घेऊ, पण आता सरकार त्यांच्या शब्दाला
मुकरत आहे.
नाकारलं त्यांच्या शब्दाला आणि आता म्हणतं की आम्ही असं बोललोच नाही. आणि सरकारनं आम्हाला एवढं सांगायचं की सरकारने जो शब्द दिला होता महाराष्ट्रातल्या पोरांना तो शब्द त्यांनी पाळला पाहिजे. बस, माझं एवढंच म्हणणं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर, आपण कुठून आलात?
नमस्कार, मी संजय पवार नांदेडकर. आज उपोषणाचा 24वा दिवस आहे. बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या आदर्शाखाली आज 24वा दिवस संपन्न होत आहे. फडणवीस साहेबांना मला एकच म्हणायचं आहे, फडणवीस साहेब, आजपर्यंत आम्ही बालाजी पाटलांच्या आदर्शाखाली सर्व गोष्टी कायद्यानुसार केलेल्या आहोत, पण तुमच्या सरकारपुढं हा कायदा टिकला गेलेला नाही हे दिसून स्पष्टपणे यायलेलं आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही नोकरी दिलात तर आम्ही देवेंद्र फडणवीस होऊन काम करणार, जर नोकरी नाही दिलात तर वाल्मिक होणार. तो वाल्मिक सत्ययुगातला असेल या कलियुगातला असेल, पण वाल्मिक होणार. आणखीन तुम्हाला सूचना द्यायलो, वेळ गेलेली नाही. आमचाच जर आयुष्य खराब होत असेल तर तुमच्या आयुष्याला काय धुवून पाणी पियायचं नाही आम्हाला. आणखीन तुम्हाला या आझाद मैदानावरून मी सूचना द्यायलो, वेळ गेलेली नाही. साहेब, समजून घ्या, समजून घ्या, समजून घ्या.